छत्रपती शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकवल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर याला तेलंगणामधून अटक करण्यात आली. आज त्याला कोल्हापूर न्यायालयात हजर करण्यात आलंय. दरम्यान तेलंगणामध्ये कोरटकर हा काँग्रेस नेत्याच्या आश्रयाला होता असा आरोप भारतीय जनता पक्षाचे आमदार राम कदम आणि परिणय फुके यांनी केलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा विधानसभेत बोलताना अप्रत्यक्षपणे याचा उल्लेख केलाय. मुख्यमंत्री फडणवीस नेमकं याबाबत काय म्हणाले ते पाहूया.
अलीकडच्या काळामध्ये नानाभाऊ रोज एक वाक्य वापरतात, कुंपण शेत खात आहे, कुंपण शेत खात आहे. हे आहे कुठलं कुंपण नानाभाऊ? आमच्या शेताला कुंपणच नाही आहे, हे खुलं शेत आहे, कोणी येऊ शकतं आमच्या शेतामध्ये, काही अडचण नाही आहे. मुक्तपणे आणि निर्भयपणे संचार करण्याकरता आम्ही या ठिकाणी ही सगळी व्यवस्था केली आहे. आता कोरटकर कोरटकर कोरट पकडलं, त्या कोरटकरला कुठे पकडलं, कुठे लपून बसला होता? तेलंगणामध्ये. आता कोणाच्या घरी तुम्ही सांगताय, मी सांगणं योग्य दिसत नाही, पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नाना भाऊ त्या ठिकाणी. पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे. छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर ही कारवाई आपण करूच, कारण ते आपलं दैवत आहे आणि त्यामुळे दैवताचा अपमान हा निश्चितपणे आपण सहन करणार नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.